सर्व रसिक प्रेक्षकांनी सुद्धा या ठिकाणी येऊन आपण या शक्तितुऱ्याचा आनंद घेतलात, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. नेताजीनगर मंडळाच्या वतीने सर्वांचे शतश आभार. तसेच या कार्यक्रमासाठी मंडळातील अध्यक्ष भागोजी डोईफोडे, सेक्रेटरी महेश बर्गे, खजिनदार भागोजी ढेबे, आमचे सल्लागार जयराम शिंदे आणि राजेश बर्गे यांनी गेले पंधरा दिवस सतत मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अतिशय मोलाचं योगदान दिलं, त्याबद्दल त्यांचे सुद्धा मंडळाच्या वतीनं शतश आभार.
बसा आता खाली, कोण जाणार नाही ना शेवटपर्यंत?
हॅलो.
हा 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 हा. पुन्हा एकदा शाहीर सणसबुवांचा दुसऱ्या बारीचा सगळ्यांना रसिक माय बाप प्रेक्षकांना शाहिरी मानाचा मुजरा. आल्याला सुरुवात बाईनी केलेली आहे. जर मी नसतो गेलो जोरात तर ह्यांनी काय काढली नसती वरात, आहे की नाही? हा, म्हणून पहिला मी तापलो म्हणून बाई जराशा तापल्या, आहे की नाही? आणि लोकांची मनं राखूनच मी कार्यक्रम केलेला आहे आणि आता पण तसाच होणार आहे, बरोबर ना? आल्या आल्या म्हणतायत तुम्ही काय माझं नाव बदलणार, माझं नाव बदललेलं आहे. ऐ, माझ्यासारख्यान तुला घेऊन गेला म्हणून तुझं नाव बदललं आहे, नाही तर तसाच राहिला असता, आहे की नाही? नाव कधी बदलतं?
नाव कधी बदलतं? हा, शुभ मंगल सावधान. आणि आपल्या लग्नाची तुम्ही काय काळजी करू नका, आहे की नाही? कसं ह्या गाठी स्वर्गात बांधलेल्या आहेत. कुठं कुठं बांधलेल्या आहेत? हा, मग जसं माझ्याप्रमाणे असेल तिच्याप्रमाणे मी असन, तेव्हा मग आम्ही दोघं बसन. परत म्हणतायत पाण्याच्या बाटल्या मागतायत, पाण्याची थोडी कमतरता होती. हा, ह्या सारखा पाणी पितात नाही सगळं तिकडं. मी नॉक करतोय, टुक टुक टुक, ओके. पाण्याचा बाई वापर कुठंतरी झालेला नाही तो. हा, आणि मी पितो ना असं नाही, पण कधी पण पियत नाही. पितो पण कधी सणावाराला, कधी पण नाही. हा, केस हलव तुम्ही फक्त जरासं थांबा सगळ्यांनी, मला पद्धतशीर घेऊ द्या, कुणी उगाच किचाट करू नका, बरोबर ना? हा, किचाट करा, शब्दा शब्दाला टाळ्या द्या, आवडलं त्याला दाद द्या, बरोबर ना? म्हणून बाई तुमचं नाव बदललेलं आहे. परत काय म्हणे, काय बुवाचा आवाज, काय नाव, पाच मिनिटानंतर गार पडतील बुवा माझी बारी ऐकून. आम्ही गार पडणारे नाही आहे. हा, आम्ही आम्ही पडणार नाही गार, आमचा वारावार वारावार, आम्ही पडणार नाही गार. म्हणून एक शेर ऐकवतो. शेर कसा आहे बघा. आणि काय म्हणे, सनस बुवाचा आवाज नाही. अरे आपल्या नावाचा नुसता आवाज आहे. आपण नुसता जिथं हात दाखवू ना तिथं पाणी पाडायची ताकद आहे की नाही? जसा मी आहे तसा सर्व रसिकांना कोकणात आवडतोय की नाही? हा, तर मोठी ही गान सम्राज्ञी, मग नाही त्या कुठल्या पिक्चर मध्ये एखादा तुझ्या आवाजाचा गाणं आला आहे की नाही? हा, माझ्या गाण्याच्या रील साता समुद्र पार आहेत. आवाजाची काय गरज आहे? एवढा ईश्वरानं ज्ञान दिलंय, वक्तृत्व चांगलं दिलंय, बोल बच्चन चांगलं आहे. आणि हे असं थुकरट लिहित नाही, हे स्वतः काय आहे ना ते एकदा घेतला पेन की पेनला पण गाडी थांबत नाही, डायरेक्ट पनवेल खेड चिपळूण, कळलं का? एवढी ताकद आहे सनस बुवाच्यात. म्हणून म्हणायचं आहे बघा, अरे शक्तितुऱ्याचा सनस बुवाच्या नावाचा आवाज आहे, या शक्तितुऱ्यात या सनस बुवाच्या नावाचा आवाज आहे, कोकणची कला हा खरा साज आहे. अरे तुझ्याकडे आवाज आहे तेजल, त्याचा तुला माज आहे. आणि डबल बारी आहे, आणि डबल बारीची सामन्यात बघू दे ए तेजल पवार तुला किती खाज आहे.
हिची खाज आज मी मिटवणार. हा, करा हम हम आहे, बाकी पाणी कम आहे. परत काय म्हणते, माझ्या गवळणीवरती आल्या आणि म्हणतात काहीतरी जाडजूड म्हणतायत. मी हिला बोललो ना ते मी सडपातळनी हा मोठा केवढा कातळ, हा कोण फिरायला गेला तर पाय घसरून पडेल एवढा कातल ऋण. हा, आणि म्हणते सनसबुवा गवळण म्हणतायत, मी काय म्हटलं, आता एका एकाने चढायचे आणि माठ दुधाचे ओढायचे. तर काय म्हणतायत, खेचतो ती बाटली वडते. बाटली वडण्यापेक्षा बाई समजून जा. त्या पोरगीला म्हणते ये ग इकडे हात दे. खेचणे, खेचणे ओढणे हे समानार्थी शब्द आहेत. जाऊन जरा वाच. आपण काय म्हणतो, ए मला ओढू नको. आपण हे पण म्हणतो ना, मला खेचू नको. मग ह्या शब्दाचा काय, हिला काय गरज आहे बोलायची ह्या विषयावर? हा, आणि बाटली वडते, काय वडते बाटली. बाई प्रयत्न दुसरे करा, काहीतरी आणखी नाव घ्याल. हा, याच्यावरती एवढंच थांबतो. परत काय म्हणते, हा पहिलं बुवा तुम्ही लगीन करा, आहे की नाही. माझ्या लग्नाची ह्या बाईला लय मोठी चिंता, बरोबर ना. म्हणून काय म्हणायचं बघा, हे काय सांगू तुला ग काय आहे माझ्या मनात, लव करावं वाटतंय ग आता म्हातारपणात. ही चाल आहे. हा, म्हातारे पण आमच्या इकडे आज सगळे बाई एव्हरग्रीन आहेत. हा, पिकल्या पानाचा देठ की हो हिरवा. म्हणून म्हणायचं आहे, अग लगीन करू चल दोघ लाडी गोडी, लगीन करू चल ना ग दोघ लाडी गोडी, मग उद्या हसत बसल वाडी, उद्या हसत बसल वाडी, बायको कशाला केलीस जाडी, उद्या हसत बसल वाडी, बायको कशाला केलीस जाडी, उद्या हसत बसल वाडी, बायको कशाला केलीस जाडी, उद्या हसत बसल वाडी, बायको कशाला केलीस जाडी.
ये
ए
ये
खाली बसा. माझ्या गवळींबद्दल बोललात तो विषय मी दिलेला आहे त्याला. रात झाली जरी ऐकना श्रीहरी कसा पेंद्या लागला रडायला, नाही जमन नाही जमणार माठ उडायला, तुला पेंद्याच लागतो चढायला. भगवान कृष्ण लहान होता तेव्हा पेंद्या बिंद्या चढत नव्हता. हंडी कोण फोडायचा हो? आ भगवान श्रीकृष्णांना. त्यामुळे जरा शास्त्राचा अभ्यास करा, घरात काहीतरी पुस्तका वाचा. नुसत्या मोबाईलला बघून म्हणजे मोबाईलवरती नुसता टुट्टू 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 मेसेज आला उठ्टू एवढं करू नका. काहीतरी शास्त्राचा पण भाग घ्या. पेंद्या चढत नव्हता कधी, पेंद्या बिंद्या हे खालच्या थराला होते आणि खालच्या थराला बाई तुमच्यासारखी जाडजूड चालेल आहे की नाही? हा? सुरात तरी आहे काय? हा केवढा भूगोल. हा एक गाणं ऐकवणार आहे पुढे तुम्हाला चुटकुला. पुढे बाईने पद गायलेलं आहे आणि काय म्हणतात? अरे केसामधी गजरा न फिरतात गजऱ्यावर नजरा. आवाज दे ना खोलून, हम भी पैसा देने वाले. काय केलास अवतार, आधी दिसत होतास बेस, जर राग आला मला बुवा कापून टाकीन केस. हे केस आता दसरा झाला की केस आणि दाढी मी हे करतो का, आता माझे नमन चालू असतात. सगळ्यांनी अखंड कोकणानी सणसबुवाचा नमन म्हटलं तर उचलून घेतलेलं आहे. त्र्याहत्तर पंच्याहत्तर वर्षाच्या काठी म्हणजे डिसेंबर टू मे पर्यंत ते कार्यक्रम मी तुमच्यामुळे करतो. तो माझी वेषांतर असतो तो एक. आणि हा शोक आहे आपल्याला, आहे की नाही शोक? बाई मी हलवू तरी शकतो, तुम्ही काय हलवाल? हा म्हणून गाणं तसंच आहे. शंकर पार्वतीचं गाणं त्यांनी गायली तर शंकर पण म्हणतायत ही बायको एवढी तापायची ना माझी, माझी केसा बघून कधी कधी गपचूप थोडी थोडी कापायची. विषय कसा आहे बघा, म्हणून काय देतोय, केसामंदी गजरा, ही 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 बायको रोजच तापायची, ही बायको अहो रोजच तापायची, मग थोडी थोडी माझी हो कापायची. केसांचा लय त्रास व्हायचा हिला माझ्या. शंकर म्हणतायत आणि बाई तो विषय आपला काही नाही. ही ही बायको रोजच तापायची, मग थोडी थोडी माझी हो कापायची, मग माझं वाढलेलं बघून केस, माझं वाढलेलं बघून केस, हिच्या तोंडाला सुटला फेस. माझ्या वाढलेलं बघून केस, हिच्या तोंडाला सुटला फेस. माझं वाढलेलं बघून
सुटला पेच, माझं वाढलं बघून केस, हिच्या तोंडाला सुटला पेच.
बायको रोजच तापायची, बायको रोजच तापायची, थोडी माझी हो कापायची. बायको रोजच तापायची, थोडी माझी ही कापायची. माझं वाढलेलं पाहून केस, हिच्या तोंडाला सुटला फेस. माझं वाढलेलं बघून केस, हिच्या तोंडाला सुटला फेस.
माझं वाढलं बघून केस, हिच्या तोंडाला सुटला पेच. माझं वाढलं बघून केस, हिच्या तोंडाला सुटला पेच. माझं वाढलं बघून केस, हिच्या तोंडाला सुटला पेच. माझं वाढलं बघून केस, हिच्या तोंडाला सुटला पेच.
खाली बसा. ऐकायचं आहे ना, त्याच्या सगळ्या तोडी द्यायच्या आहेत मला अजून. आणि नंतर मी एक श्रद्धांजली गीत गाणार आहे. तोडी अजून दोन तीन आहेत, देऊ ना? हा हा. ही बायको रोजच तापायची, मग जटा माझी थोडी थोडी कापायची. हा शब्द घेतला नाही, जटा बाईने उल्लेख केला. पुढे काय म्हणतायत? शेजारीन बाई तुमचा टीव्ही, हो माझ्या बाबूला आतमध्ये घ्या. नाही नाही, चुकली चाल. हा हा. बघत बस तू लग्नाचं स्वप्न, पण होणार नाही गड्या तुझर, मिळणार नाही तुला बाई. का करतोस र घाई, न करतोस र घाई, तुझ्यान होणार काय नाही. बाई उद्या गावाला या, काय काय करतो ते फक्त बघा. म्हणून म्हणायचं आहे, तोड कशी आहे बघा. अगं कशाला बघू मी लग्नाचं स्वप्न. याला शास्त्र आधार असा आहे, भगवान श्रीकृष्णाचा नातू अनिरुद्ध याचं बाणासुराची कन्या हिच्याबरोबर लफडं होतं, लग्नाच्या आधीचं लफडं. म्हणून तो काय म्हणतोय बघा, कशाला बघू मी लग्नाचं स्वप्न, अन तुझं न माझं रोजच झोपणं. या जगाला पाहू दे, साऱ्या जगाला पाहू दे, मग तू कुवार आहेस का सांग, तू कुवार आहेस का सांग, मला नंबर लावू दे. तू कुवार आहेस सांग, मला नंबर लावू दे.
कुवारा आहेस सांग, मला नंबर लावू दे. तू कुवारा आहेस सांग, मला नंबर लावू दे.
परत काय म्हणते बुवा, लक्ष द्या सुरांकडं नाही तर जा गुरांकडं, आहे की नाही? त्याच्यासाठी पण तोड कशी आहे बघा. हे धक धक होत या काळीजे, वेळ झाली आईची आईची, सोडा की हात माझा दाजीबा, हा बुवा नाही ताल सुराचा, दिसतोय गुराखी गोराचा. शेवटचं गाणं घेऊन आपलं हे करून टाकायचं आहे, हमें तो पैसा मिलने वाला है. म्हणून म्हणायचं आहे, अग लक्ष देऊ नको पोरांकड, अग रानातल्या त्या मोरांकडे, नको ध्यान देऊ माझ्या ग सुराकडे, नको ध्यान देऊ माझ्या तू सुराकडे. ए तेजल चल करूया माझ्या गोराकडे, ध्यान देऊ नको तू सुराकडे, करूया माझ्या गोराकडे, नको सुराकडे, करूया माझ्या गोराकडे, ध्यान देऊ नको तू सुराकडे, करूया माझ्या, अग ध्यान देऊ नको तू सुराकडे, ध्यान देऊ नको तू सुराकडे, करूया माझ्या गोराकडे, ध्यान देऊ नको तू सुराकडे, करूया माझ्या गोराकडे.
देऊ नको सुराकड, गुराकड. ध्यान देऊ नको सुराकड, करूया माझ्या गुराकड. ध्यान देऊ नको सुराकड, करूया माझ्या गुराकड.
मगाशी अक्षरशः बाईंनी गाणे गायलं आणि सर्व रसिक प्रेक्षक हेळावून गेलेत. संतोषदादा ढेबे यांच्यासाठी जे गाणे गायले, शेवटचं श्रद्धांजली गीत झालं की आरती होईल आणि कार्यक्रम समाप्त होईल. बाई आपल्या नेहमीच्या नियमानुसार आपल्याला आरतीला यायचं आहे हे लक्षात ठेवा. म्हणून नेताजी नगर धनगर समाज सेवा संघ हे उभं करण्यासाठी त्यांची एक ताकद होती, म्हणून म्हणायचं आहे. नेताजी नगर धनगर समाज सेवा संघ उभे केले, नेताजी नगर धनगर समाज सेवा संघ केले हे उभे, आणि आठवण येते आज तुमची संतोष दादा ढेबे.
नेताजी नगर धनगर समाज सेवा संघ केले उभे, आठवण येते आज तुमची संतोष दादा ढेबे. मार्ग दाविला हो मार्ग दाविला तुम्ही आम्हाला कसे विसरावे आज तुम्हाला. हो मार्ग दाविला आज आम्हाला कसे विसरावे आज तुम्हाला. मार्ग दाविला आज आम्हाला
कसे विसरावे
आज तुम्हाला. मार्ग दाविला आज आम्हाला
कसे विसरावे
आम्हा तुम्हाला. आणि नेताजी धनगर समाज सेवा संघ केले उभे, आठवण येते आज आम्हा संतोष दादा ढेबे. मार्ग दाविला तुम्ही आम्हाला कसे विसरावे आम्ही तुम्हाला. मार्ग दाविला तुम्ही आम्हाला कसे विसरावे आम्ही तुम्हाला.
मार्ग दाविला
शेवटची आरती होणार आहे.
कसे विसरावे तुम्हाला.
तेजल मॅडम, तेजलबाई आरतीला यायचं आहे, ताईला पाठव.
मला कसे विसरावे आज तुम्हाला.
तुम्ही नाचणार आहात ना? नाचणार आहात ना? नाही ना? हम्म. आई बाप सेवा करा तोची पुण्यवंत. आई बाप सेवा करा तोची पुण्यवंत. आणि कलियुगी तोची खरा होई भाग्यवंत. कलियुगी तोची खरा होई भाग्यवंत. आई बाप सेवा करा तोची पुण्यवंत. आई बाप सेवा करा तोची पुण्यवंत. कलियुगी तोची खरा होई भाग्यवंत. कलियुगी तोची खरा होई
भाग्यवंत.
आई बाप दोन दिसाचे, आई बाप दोन दिसाचे, जन्म नाही पुन्हा. आई बाप दोन दिसाचे, जन्म नाही पुन्हा. आई बाप दोन दिसाचे,
जन्म नाही पुन्हा.
जन्मालाही येऊन प्राण्या करू नको गुन्हा. जन्माला तू येऊन प्राण्या करू नको गुन्हा.
जन्माला तो येऊन प्राण्या करू नको गुन्हा. जन्माला तो येऊन प्राण्या करू नको गुन्हा.
सांगून या गेले जगी असे साधू संत, सांगून या गेले जगी असे साधू संत. कलियुगी तोची खरा होई भाग्यवंत, कलियुगी तोची खरा होई भाग्यवंत. आई बाप सेवा करा तोची पुण्यवंत, आई बाप सेवा करा तोची पुण्यवंत. खरा होई भाग्यवंत,
कलियुग तोची खरा तोची भाग्यवंत.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. शिव भोला भंडारी साई भोला भंडारी, शिव भोला भंडारी साई भोला भंडारी.
शिव भोला भंडारी साई भोला भंडारी, शिव भोला भंडारी साई भोला भंडारी.
गुणवंत अनंता उभे सुनको गुणवंत अनंता.
नायका मागे
आता अलीकडे ने मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. अलीकडे ने मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
खंडरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नटली कालबाई सुपारी फुटली.
नवरी नवरी